बसला दादा ट्रॅव्हल्स मध्ये. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. दुपारचे वाजले दोन किंवा तीन वाजले असतील, कालच्या इतके वाजले. तर निघालो होतो आपण लांबचा प्रवास करायला. तर खूप उशीर झाला ब्लॉग सुरुवात करायला, कारण की घरचे कामं त्यामुळं. तर आता थोडंसं चावडी जाऊ फिरू. सप्त्याचा सुरुवातीचा म्हणजे सप्त्या एक तारखेला सुरुवात होणार आहे, वर्षाचा सप्ताह असतो तो. तर तयारी चालू आहे, लाईटिंग बेटिंग टाकायला चालू आहे. आपण निघालो लांबच्या प्रवासाला, तर भेटूया लवकरच. गेलेस मग काय म्हणताय,
कोण काय ना बरं.
काय बरे? लई नाराजी दिसायली तुमच्या चेहऱ्यावर, काय मॅटर आहे? <laughs> तर आता थोड्याच वेळात जाऊ चावडीमध्ये. मग यश परीक्षा आली म्हणे जवळ,
आता झाले उद्या शेवट या.
तेच आली जवळ म्हणायला मग संपत र.
संपत म्हणायचं झाले जवळ.
हां मग संपत जवळ आली म्हणायचं ना. तुला वाटलं काय सुरुवात झाली, तसं नाही रे, संपत जवळ आली म्हणलं. तर प्रँक कॉल करूया तुमच्यासोबत डबल एकदा. येतोय नवीन व्हिडिओ येणार आहे प्रँक कॉलवर, तर बघायला विसरू नका. तर आता जाऊ चावडीमध्ये. बा इथं इतक्या गाड्याची पार्किंग कसं काय रे?
आपलं डॉन माणूस आहे, आपल्याकडे थांबला.
मोटरसायकल आहे त्याच्यात वीसचं पेट्रोल टाकायला असतो. कुठे गेलास? वीस.
पेपर घालायला लागेल.
तर दाखवतो गाड्या. हे बघा इकडं आपल्याच वाड्यातल्या असते आणि गल्लीतल्या कुणाचे शेजारी पाजारीचे. तर थोडं ऊन पडलेलं इकडं आणि रात्री लाइटिंग दिसत ना, आता काय सध्या दिसत नाही. मग विकी काय चाललंय, बरं का?
ब्लॉग बनवायला
हा एवढे बक्कळ भोंगे, ह्याचा अर्थ यंदाचा सप्ताह लई जोरात दिसायलाय, खरं आहे का नाही?
या.
तर पाराव जायला तुम्हाला दाखवण्यासाठी मंडप हे टाकायचे आलोय. भोंगे लावले तिकडे, पै पै लावले तर मंडप आणि टाकलं नाही,
टाकणार आहेत उद्या.
उद्या टाकणार. आज एकतीस तारीख आहे, एक तारखेला सुरुवात आहे. चला आता जाऊ तू वापसच.
आधार कार्ड काय
कुठं कागद असला तर आलतात मग तर लगेच वापस निघालात.
मागे.
जाऊ का मग? निघालात थोड्याच वेळामध्ये आम्ही मोठ्या प्रवासाला. तर इकडं आपलं काल केलेलं कोंबड्यात इकडं सगळे बसलात पप्पा आणि मी. तर जायचंय आता, निघायचंय परळीला, ऑटो यायला नजीरबाईचा. अण्णा इथंच तुमच्यासोबत अजून तिकट काढायला.
हां. अण्णा इथे तिथे काढायला लागली का?
हा
असं आहे का?
ए सरक ना.
अण्णा काय बी करते, अण्णा काय बी करते घंटे.
घंट्यात अन्नाचा विचार चेंज असतो.
आता निघाले त्याच्या मुडावर.
हा लगेच एक महिना फिक्स आहे, काय नाही
हा.
एक महिना येऊ शकत नाही ते आता.
आणि आपण तिकडे काय उद्योग करायचं आता?
हे काय हेच उद्योग आपले व्हिडिओ काढायचे, दुसरं काही नाही.
हं. आपले व्हिडिओ काढायचे.
हा
जिजी करून बाबाची इकडे. जिजी जिजी करून बाई.
निघालो आता आपण, आपले भाई आलेत आपल्याला न्यायला मुंबईला नाही पुण्याला.
न्यायला मुंबईला.
तर इकडे सगळे आहे आपल्या घरातले पाहुणे रावणे सगळे. आधार कार्डाचे झेरॉक्स काढण्यासाठी आलो आपण संध्या झेरॉक्सवर. अंधार पडलाय का?
देवकृपा ट्रॅव्हलर्स, हक्काचे आणि विश्वासाचे ठिकाण. मुंबईला जा, पुण्याला जा, कुठेही जा.
कोणाला जाऊ दे तिकडे. अरे बाबा चला बसला दादा ट्रॅव्हल्स मध्ये, परळी ते पुणे. अरे जास्त आणि बसायचे राहिले तर आपण बसून घेत निवांत. रात्र जायची आता गाडीमध्ये. ह्या दोन चार महिने जास्त फिरण्यात येईल आपलं ट्रॅव्हल्स ना. लय भारी वाटायले. उशीर झाला लेट गाडीला, तर बसून घेतल्याला निवांत झोपायचं. मी, आई, आपले पाहुणे मंडळी सगळेच पुण्याला निघालात. लयच काचच उघड नाही, गरम आलेली.
झोप बी व्हायना, नुसती गाडी हलायली. लागली झोप तर लगेच घाट अशी अशी. दरवेळेस थांबतात त्याच धाब्यावर थांबली जेवणासाठी.
बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला एकदा. आईला कोण्या टायमाला भूक लागते वा माणसाला. तर मागच्या साईडला जेवाय गेलेत.
पाच रुपयाचा व्हील्सचा पुडा दहा रुपयाला दिला गाड्या, लय बिघडलंय काम. तर ट्रॅव्हल्समधून आत्ताच उतरलात आपण येरवाड्यापाशी. येरवाड्यापासून आपल्या लोहगावला जायचंय.
पोहोचलो आता इकडे मावशीच्या घरी. तर आता भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय दिवस खास नव्हता आजचा. कोथिंबीर घेऊन जायला पोहे करण्यासाठी. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता आपल्या फलाटाकडे जायचे इथून, तर आधी पोहे खाऊया. Bye bye.